बघा, ह्या पावसामुळं सगळं गळती लागली. हो का, सगळं पाणी गळत्या. मोठा बंड आहे, तळ्यासारखाच आहे बंड. हो का, हो का, हे बघा, हे बघा, ही कसं झाले बघा. हो का, लय मोठा बोगदा पडलाय. ही फुटल, कधी पण फुटू शकतो. हो का, मोठा झाला, मोठा भरावा ही. हो का, एवढा भरावा. हो का, ही बघा, तुम्हाला पाणी दाखवतो. साहेब, ह्याच्यावर बी लक्ष द्या. ह्या बघा, एवढं पाणी आहे. ज्वारीला पाणी पुरत असते. आता ह्या वर्षी काहीच होणार नाही. हो का, मोठं तळ आहे. हो का, मोठा बंद आहे, सगळ्यात मोठा बंद आहे. हो. हो का, सगळं खाली गेलं भाऊन. हो काही बघा ही सांडवा ही. हो काही सांडवा ही. हो का, हे सांडवा, हे असा सांडवा इकडे गेला.